ही आपली ध्यानाची
संगमनेरच्या क्रीडा संकुलात 4000 विद्यार्थ्यांचा योगा शिबिर. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच जयश्री थोरात यांचा देखील सहभाग. एकूणच आज योगा दिन व देशभरात सगळीकडे योगाचा आज आपल्याला प्रसार व प्रचार पाहायला मिळतो आहे व त्याच पद्धतीने आज संगमनेरमध्ये देखील 4000 विद्यार्थ्यांनी एकत्र येत योगाचं प्रात्यक्षिक केलेलं आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला स्वतःचे आरोग्य सांभाळणे अत्यंत गरजेचे असून योगामुळे शरीर लवचिक होते, त्यामुळे प्रत्येकाने नियमित योगासने करावे असे आवाहन माजी आमदार सुधीर तांबे यांनी केलेले आहे.
पुढचं आसन आहे उष्ट्रासन. एक.
तर हा योगा भारताची जगाला देण असल्याचं कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांनी म्हटले असून या योग दिनामध्ये आज 4000 विद्यार्थ्यांनी सहभाग थोरात क्रीडा संकुलामध्ये घेतलेला आहे.
गुडघे वाकवायचे नाही. 4. जॉगिंग करू थोडी.
संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेज, एकविरा फाउंडेशन आणि जय हिंद लोक चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन आज साजरा करण्यात आला आहे.
श्वास डावीकडून उजवीकडे हळूवारपणे फिरवायची, बडबड कोणी करायची नाही. चला, दोन्ही हात समोर घेऊन.
आज संगमनेरमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या 3500 विद्यार्थी व एकविरा आणि जय हिंद लोक चळवळीच्या 500 युवकांनी एकत्र येत योगाचे विविध प्रकार करत योग दिन साजरा केला आहे.
2. उजवा पाय.
बाळासाहेब थोरात यांनी देखील संदेश देऊन योग दिनानिमित्त आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी म्हटलं आहे की योगामुळे शरीराला ऊर्जा मिळते, मन शांत होते आणि संपूर्ण आरोग्य सुदृढ होते. नियमित योगाभ्यासामुळे स्नायूंना ताकद वाढते आणि मानसिक तणाव दूर होतो. त्यामुळे प्रत्येकाने रोजच्या दिनचर्येमध्ये योगाचा समावेश करावा अशा शुभेच्छा माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वांना दिल्या आहेत.
6, 5, उजवीकडं, 8, 4. जॉगिंग करू थोडी.
थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही सर्वजण आज इथे आलात. अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे. मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे. मी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि जबरदस्त रहा, एवढंच तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते. धन्यवाद.
आकारामध्ये होतं, त्याला योग असं म्हणतात. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एकदा आणि सर्वांना धन्यवाद, सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी आज निश्चय करूया की मी रोज त्या ठिकाणी दररोज किमान 20 मिनिटं, जास्त केलं तर हरकत नाही, योगासनं करेल. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.